मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने येत्या चोवीस तारखेपासून राज्यात रास्ता रोको आंदोलन करण्याचे आव्हान मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांनी दिले आहेत याबाबत कोर्टाने सुद्धा याची नोंद घेतली असून शांततेत आंदोलन करावे असे निर्देश कोर्टाने दिले आहेत दरम्यान मनोज जरंगे पाटलांच्या सहकार्याची अज्ञात व्यक्तींनी गाडी फोडल्याची अत्यंत धक्कादायक घटना घडली या घटनेमुळे सामाजिक तेढ निर्माण होण्याची शक्यता काही जाणकारांनी व्यक्त केली जरांगे यांचे समर्थक गंगाधर काळकुटे यांच्या गाडीवर मनोज जरांगे पाटील यांचे फोटो होते रात्रीच्या वेळेस जरांगे यांना भेटल्यानंतर वडी गोदी फाटा येथील एका पेट्रोल पंपासमोर गाडी लावली असता अज्ञातांनी त्यांची गाडी फोडली या प्रकरणी गोंदी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून दरम्यान आमच्याजवळही गाड्या असून आमच्या हातातही दगड येऊ शकतो जसाच तसे आम्ही उत्तर देऊ शकतो असे मनोज जरांगे पाटलांनी इशारा दिला असून याबाबत गोंदी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून गाडी फोडणाऱ्या दोन अज्ञातांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास पोलीस करीत असून याबाबत मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या रच्ची मोटरसायकलीवरून मला माहीत आता आपल्या माध्यमातून माहीत झालं मराठा समाजाची आणि रात्रीच्याला गाडी फोडली रात्रीच्या मोटरसायकली आम आमजवळ बी आहेत मग म्हणजे आता जशात तसं जर उत्तर पाहिजे असलं तर मराठ्याजवळ मग मोटरसायकलसुद्धा तुम्ही मोटरसायकलीवर येऊन मराठीची गाडी फोडणार रात्री तर रात्री तुम्हाला बी फिरायचे रात्री तुम्हाला बी गाड्या आहेत मोटरसायकली आम्हाला बी आहेत मग आमचेसुद्धा फोडू शकते मग सांगावं छगन भुजबळ नीट समजून जरा हां आमचं शांततेत रास्ता रोक आहे होणारे सगळे तुम्ही जर रच्ची आमच्या गाड्या फोडणार सांग समजून सगळ्या लोकांना तो नसता मराठ्यांच्या पोहराजवळसुद्धा मोटरसायकल आहेत हां तुम्ही मोटरसायकलवर येऊन जर त्या गाडीला दगड आणून ती गाडी फोडणार असलात मराठीची ये म्हणून तर मराठ्याच्या पोराजवळ सुद्धा मोटरसायकल आहेत सुद्धा मोटरसायकलवर रच्ची येऊ शकतात मग तुमचे जर रच्ची येऊ शकते म्हणलं रातची तर सगळ्यात जास्त लढाया मग मराठीने जिंकलेल्या आहेत हां ते त्या भानगडीत पडू नका मला आमची लढाई सरकार बरोबर आहे मराठीची गाडी कुठं लावली म्हणून तुम्ही रातची मोटरसायकलवर येणार आणि दगडं आणून पळून जाणार त्या गाडीला तर गाड्या तुमच्याजवळ बी आहेत तुम्हाला बी रातची फिरायचं आहे तुमच्याजवळ गाड्या आहेत आणि मग आमजवळ पोहराईजवळ बी आमच्या मोटरसायकल आहेत ना तेही रातची येऊन जसाल तसं उत्तर देऊ शकतात मग हां त्याने हिराडा असला करायचा बंद करावा आमचे शांततेत रस्ता रोको आहेत शांततेत होणार आहेत तुम्ही जराशे रस्ते गाड्या फोडायला सुरू केल्या मोटरसायकल येऊन तर जशाल तसं उत्तर मराठ्यांचे पोरंसुद्धा देऊ शकतात याच्यापेक्षाही भयानक मग हा मग सांगितलं ना त्याचा अर्थ तेच सांगितलं मी स्टिकरमुळं नाही बोलत मी मला फोड मला काय करायचं त्याची नाही अडचण पण तुम्ही जर डोक्यात असा उद्देश ठेवत असताना आम्ही मोटरसायकलीवर तोंड बांधून आणि त्या गाडीला दगड हाणू ती गाडी फोडून पळून जाऊ तसं मराठ्यांचे पोरंसुद्धा जसं तसं उत्तर देऊ शकते हो त्या राड्यात पडू नका सरकारलासुद्धा विनंती त्या राड्यात यांना पडून देऊ नका तेव्हा सांग सांगतोय वाटतं त्याने मागही एकदा असं सांगितलं होतं आणि त्याच्यामुळंच आमचे चांगले संबंध त्या येवल्याच्या एडफटामुळंच आमचे चांगले संबंध नाराजीत रूपांतर त्याचं झालं होतं त्यांनी सांगितलं मग आता पुन्हा एकदा जर असं प्रयोग होणार असले तर त्याला नावे लाजे मग आमचा तुम्ही जर रातची मोटरसायकलवर येऊन आमच्या गाडीला दगड आणणार असला तर आमचे जो सुद्धा मोटरसायकल ते सुद्धा जशाल तसं उत्तर देऊ शकतात त्यांच्या हातातसुद्धा दगड येऊ शकतो हे सरकारनं ध्यानात यावं त्यांनी पाठीमागंही असंच करून नाराजी पसरली होती त्या येवल्याच एडपणं आंदोलन उभा करायला आता जे तो पुन्हा प्रयोग करत असला तर नावीला जे आमचे र आमचे पोरांना जसेल तसं होतं आम्ही अन्य का सहन करायचा मग तुम्ही राज्यभर हे करणार असाल तर राज्यभर मराठ्यांच्या पोरालाही जशा तसं उत्तर द्यावं लागणार चलो धन्यवाद